स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तलाठी भरतीची सुधारित निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आता एका विभागाची म्हणजेच एका जिल्ह्याची यादी मी इथं ओपन करून दाखवलेली आहे. इथं तुम्हाला कॅटेगरी दिसेल, इथं सुधारित निवड यादी तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय, त्यांना किती मार्क्स होते, त्यांच्याविषयी संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे, जी की स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथं प्रतीक्षा यादी याच्याच खाली तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. थोडंसं खाली आल्यानंतर इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांचं नाव तुम्हाला बघण्यासाठी भेटतील, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही अंतिम आपल्याला त-, तलाठी भरतीची सुधारित निवड यादी आणि प्रतीक्षा यादी बघण्यासाठी भेटलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी असणार आहे, जी की तुम्ही Y B D academy नावाचा आपला जो टेलिग्राम चॅनल आहे तिथून हे सर्व पी डी एफ जिल्ह्यानुसार डाउनलोड करू शकता. नाहीतर तुम्हाला डायरेक्टली तुमच्या जिल्ह्याची डाउनलोड करून घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला अजून काय ऑप्शन असणार आहे ते देखील सांगून घेतो, परंतु ते अगोदर तुमच्यासाठी काय पुस्तकांविषयी माहिती सांगत आहे. बघा मित्रांनो, तलाठी भरतीमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालेलं नसेल तर पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाची संधी असणार आहे. तर त्यासाठी काय महत्त्वाची पुस्तकं मी तुम्हाला सांगत आहे. मार्केटमध्ये लेटेस्ट आता नवीन आलेलं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, यामध्ये जर म्हटलं तर एकूण चारशे अकरा प्रश्नपत्रिकेचा संच एकत्रित दिलेला आहे. आतापर्यंतच्या लेटेस्ट झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आणि जुन्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित या एकाच पुस्तकामध्ये तुम्हाला बघण्यासाठी भेटून जातील. तर त्यासाठी हे पुस्तक तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दोन हजार चोवीसचं लेटेस्ट पब्लिकेशन आहे, लेटेस्ट एडिशन आहे मित्रांनो, तर त्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. ठीक आहे, दुसरं पुस्तक जर म्हटलं तर आपल्याला पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच हे देखील तुम्ही पुस्तक वापरू शकता. स्पेशल बुद्धिमत्ता चाचणीसाठी बुद्धिमत्ता चाचणी पुस्तक हे तुम्ही पोलीस भरतीसाठी वापरू शकता. त्यासोबत अजून तुम्हाला काय महत्त्वाची पुस्तकं सांगत आहे बघा, हे एक पुस्तक आहे आपल्यासाठी पोलीस भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका भाग एक आणि आठशे बारा प्रश्नपत्रिका भाग दोन, हे दोन सेपरेट पुस्तके हे देखील तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी तुम्ही हे पुस्तकं वापरू शकता. कारण यावर्षी देखील आपल्याला पोलीस भरतीसाठी सतरा हजाराची संधी आलेली मित्रांनो, ही संधी तुम्ही हातातून जाऊ देऊ नका. ठीक आहे, तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर बघा, आता तुम्हाला या निवड याद्या कशा बघायच्या आहेत, तर कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं नवीन सु-, सुधारित निवड यादीनुसार नाव आलेलं आहे, प्रतीक्षा यादीमध्ये नाव आलेलं आहे, ते बघण्यासाठी तुम्ही डायरेक्टली आपल्या टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. टेलिग्रामला जॉईन नसेल व्हायचं तर डायरेक्टली ऑफिशियल वेबसाईटला तुम्ही ओपन करा. इथे आल्यानंतर बघा, इथे तुम्हाला सुधारित निवड यादी जाहीर झालेलं बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. आतापर्यंत आता लेटेस्ट आताच पाच मिनिटापूर्वी या याद्या लागलेल्या आहेत. यामध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोंदिया, अकोला, बुलढाणा, नागपूर एवढ्या जिल्ह्यांच्या आल्या आहेत आणि बाकीच्या जिल्ह्यांच्या अगदी एक ते दीड तासामध्ये येऊन जातील. तर या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथून तुम्ही तुमच्या जिल्ह्याची यादी डाउनलोड करू शकता. तर चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.